हे बघा मित्रांनो, ही जी पाटी आहे ना, हे बघा, सांगरू शिक्षण संस्था, सांगरू, तालुका करवीर, म्हणजे कोल्हापूरची संस्था आहे. आणि हरिरामजी शिंदे, जे आमच्या शिंदेवाडीतले काका आहेत ना, त्या. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या कोकणकर प्रतीक या यूट्यूब चॅनलवरती. सो मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर मी व्लॉग बनवतो आहे आणि म्हटलं जरा बघून बनवूया व्लॉग. पाऊस खूप आहे कोकणामध्ये आणि या साईडला बघू शकता, जास्त प्रमाणात पाऊस पडतो इकडे. सकाळपासून कंटिन्यू पाऊस आहे. मागाशी लांजाला गेलो होतो, तिकडे सुद्धा खूप पाऊस होता. आणि म्हटलं आता खूप दिवसांनी आपण ब्लॉग बनवतो आहे, म्हटलं जवळपासच आमचं जे हायस्कूल आहे ना, जे न्यू इंग्लिश स्कूल हायस्कूल, त्याचा थोडाफार व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. आणि हा पक्या शेठ इकडे आलेले आहेत, बघू शकता. कुव्यातले आहेत, आमच्या जवळच गाव आहे ना कुवा, तिथले आहेत मिस्टर प्रकाश नेमन. चालत चालत वरती आलो आहे. थोडीशी घाटी आहे ह्या साईडला, ह्या साईडला बघू शकता. आणि हे बघा, ही घरं आहेत ना दोन, ही सुद्धा आमच्या वाडीतलीच आहे. मी आमच्या घराच्या इकडून दाखवत होतो की जी दोन साईडला घरं होती ना, एकदम शेताच्या पलीकडे, हीच ती दोन घरं होती ती, जी झाडीमुळे दिसत नव्हती, परंतु आता ह्या साईडून जाताना एकदम पूर्ण क्लिअर दिसत आहेत. घरकुल आहेत आणि ह्या साईडचं घर आहे ते पण घरकुलच आहे, पण त्याला दोन तीन रूम असे पाडलेले आहेत. म्हणजे आता कोकणामध्ये आहे ना, काय करतात की घरकुलं मंजूर झाली ना, तर त्याला असे एक दोन रूम पाडून ठेवतात. म्हणजे जो घरकुलाचा पैसा असेल तो थोडाफार लावतात, थोडाफार स्वतःकडचा पैसा लावतात. असं एक त्यांचं बजेट जातं, एक 5-6 लाखापर्यंत जातं. काही वेळेस कोणाला जर मोठं बांधायचं असेल तर प्रत्येकाच्या इच्छेप्रमाणे ते बांधतात. आमच्याकडे तर तसंच बांधतात सगळेजण. आणि ह्या साईडला बघा, वरती वरच्या साईडला भात शेती आहे. आणि एक तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो की ते बघा, त्या साईडला आहे ना एक दगड आहे आणि त्या दगडावरती बघा काय लिहिलं आहे, तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे बघा, कमेंट्समध्ये नक्की सांगा की त्या दगडावरती नेमकं काय लिहिलं आहे ते. आणि पाहू शकता, पूर्ण हिरवंगार वातावरण झालं आहे. सो मित्रांनो, आपण आहे ना आता बरोबर आता आपला हायस्कूल आहे ना, हायस्कूलच्या गेटपाशी आपण आलो आहे आता. हा बघा, हा गेट आहे आणि ह्या साईडून आहे ना कुव्यापासून पंधरापासून मुलं येतात ह्या साईडून, म्हणजे हा लांजाला जाणारा रोड आहे. आणि ह्या साईडला बघायला गेलं ना, हा आपल्या गावाकडे जातो वरती गावामध्ये. आणि हा आमच्या हायस्कूलचा गेट आहे, न्यू इंग्लिश स्कूल वनगुळे. ॲक्च्युली ही संस्था आहे कोल्हापूरची, करवीर सांगरू संस्था आहे आमची. आणि पाहू शकता, पहिली आहे ना, पहिल्यांदा आमच्या गावामध्ये होती आणि काही वर्ष झाली आता, एक माझ्या मते तरी एक 7-8 वर्ष झाले असतील की इथे स्थायिक झाली आहे. पहिल्यांदा एका घरामध्ये हायस्कूल होतं आणि यांनी आता स्वतःची जागा घेतली इथे. म्हणजे आमच्या गावातले जे माणूस आहेत ना, त्यांनी दान दिली आहे संस्थेसाठी. आणि खूप मोठा प्लॉट आहे हा, पाहू शकता ह्या साईडला. हे बघा मित्रांनो, ही जी पाटी आहे ना, हे बघा, सांगरू शिक्षण संस्था, सांगरू, तालुका करवीर, म्हणजे कोल्हापूरची संस्था आहे. आणि हरिरामजी शिंदे, जे आमचे शिंदेवाडीतले काका आहेत ना, त्यांनी दिली होती जागा ही. जवळपास 3 एकर जागा आहे आणि 28/4/2009ला त्या तारखेला दिली होती. पाहू शकता, दिनांक वगैरे सगळं इथे मेन्शन केलं आहे. आणि हा जो आहे ना, हा जो रूम आहे ना, म्हणजे हा कार्यालय आहे, ऑफिस कार्यालय, म्हणजे शिक्षकांसाठी आहे ह्या साईडला. आणि ह्या साईडून वर्ग चालू होतात. हा जो वर्ग आहे ना, हा संगणक कक्ष आहे. इथे बघा लिहिलं आहे संगणक कक्ष. आणि इथून 8वी, 9वी आणि 10वीचा वर्ग बसतो इथे. आणि हे बघा ह्या साईडला. आणि पाचच्या साईडला बघायला गेलं ना, तर जेवण खोली वगैरे आहे त्या साईडला. ह्या साईडला बघायला गेलं ना, हे बघा, बाहेरचा व्ह्यू बघा किती मस्त वाटतोय पावसातून. ह्या साईडला आहे ना, ह्या साईडला आम्ही जेव्हा होतो ना, तेव्हा जेवण खोली वगैरे ह्या साईडला होती. आता नाही आहे, आता पाठीमागच्या साईडला गेली आहे. दाखवतो मी तुम्हाला. पहिल्यांदा इथे ह्या साईडला करायचे आणि आता त्यांच्यासाठी स्पेशल असं एक छोटीशी इमारत अशी उभारली आहे ह्या साईडला. आणि त्या साईडला बाथरूम वगैरे आहे. चला, हे बघा, मस्तपैकी सरांनी आणि मुलांनी मिळून मस्तपैकी झाडं लावलेली आहेत. खरंच सुंदर असं म्हणतात ना की आपलं झाडे जगवा, झाडे वाचवा, झाडे लावा, झाडे वाचवा असं म्हणतात ना, ते खरोखर उत्कृष्टरित्या सरांनी आणि विद्यार्थ्यांनी मिळून हे सगळं केलेलं आहे. आम्ही पण तेव्हा केलं असेल, आमचा पण थोडाफार हातभार असेल याच्यामध्ये. आणि हे बघा, हे झाड तेव्हा केवढं छोटं होतं आणि आता केवढं मोठं झालं. आणि ह्या साईडला बघा, ह्या साईडला अननसाचं झाड आहे छोटंसं. आणि हे बघा, अशी इमारत आहे. मगाशी हायस्कूलकडे जाऊन आलो, पाऊस लागत होता खूप आणि आलो, फ्रेश वगैरे झालो आणि थोडं चहा वगैरे घेतला. आणि आता इथे ना दुपारी आम्ही गेलो होतो मच्छी आणण्यासाठी कुव्यामध्ये. तिथं प्रणालीला मच्छी फ्राय करते, ते मी तुम्हाला दाखवतो, बघा एकदा. हे बघा, या साईडला आहे ना, ह्या साईडला फ्राय करते. हा बांगडा आहे आणि ह्या साईडला काय आहे ग?
से हलवा आहे तो.
हलवा आहे. आणि इकडे बघा, इकडे काय?
हे ह्याचं आहे ते सौंदाळीचं ग्रेव्ही आहे ती.
सौंदळ आहे, सौंदळ्याची ग्रेव्ही आहे. आणि आपण प्राउन्ससुद्धा आणले होते,
त्याची मी बिर्याणी बनवणार.
त्याची बिर्याणी करणार आहे, ही प्राउन बिर्याणी. इकडे भात शिजायला घातला आहे तिने. हे बघा. आणि इकडे मॅरिनेशन चालू आहे आता. हे बघा, रवा लावून झाला आहे. आणि आता बघा ह्या साईडला मस्तपैकी फ्राय होणार आता. या साईडला एक 6 बांगडे मिळाले ना आपल्याला, 100चे 6 बांगडे घेतले.
100.
नाट्यातून मच्छीवाली आहे तिथे, मस्त मच्छी असते तिथे, एकदम फ्रेश असते.
फ्रेश.
हे बघू शकता, आमच्या आठवड्यातून 2 नाही तर 3 वेळा तरी आम्ही मच्छी खातोच. आणि एकदा चिकन असतं, चिकन सध्या कमी आहे आणि मच्छी आता जास्त आहे, कारण आता पावसाळा संपत आला आहे, त्याच्यामुळे आता मच्छीला जास्त डिमांड आहे.
ती टाकते
आणि हे बघा,
इकडे बिर्याणीची रेडी, बिर्याणीची तयारी आहे.
त्यासाठी ह्या साईडला जे कटिंग केलं आहे ना ते बिर्याणीसाठी स्पेशल केलं आहे. आता प्राऊन बिर्याणी बनवणार आहे. आधी पहिले हे फ्राय करून घेतात, हे एकदा रेडी झालं ना त्यानंतरला मग आपण जी बिर्याणीची प्रोसेस आहे ना ती करणार आहे. सो मित्रांनो, आत्ताच जेवण करून आला आहे, भरपूर जेवलो कारण आज फिश वगैरे होता आणि प्राऊन बिर्याणी केली होती आणि खूप चांगलं जेवण झालं, मस्त आला. आणि आता रात्रीचे वाजले ते 10:30. आता चला आपण हा जो व्हिडिओ आहे तो आपण इथे स्टॉप करतो आहे. सो जर व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, टेक केअर आणि बाय बाय. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.